गाईज, आम्ही आता आलोय ह्या एरियामध्ये, पण आम्हाला दुकान काही सापडत नाही आहे. सो आता आम्ही विचारत विचारत चाललोय. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आता आपण चाललोय ऑफिसलाच. कालची शॉपिंग केली जी शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आहे तो घेऊन चाललोय, कारण की आज आपण ऑफिसवरनं सुटल्यानंतर आपण ठाण्याला जाणार आहे. ठाण्याला एक जण आहे टेलर, बघू तो बोललाय शिवून देतो म्हणून. जर त्याने जसा पाहिजे तसं जर शिवून दिला तर एक नंबर काम होईल. सो आपण आज ऑफिसवरनं सुटल्यावर आपण तिकडेच जाणार आहे डायरेक्ट. कालचा ब्लॉग कोणी कोणी बघितला गाईज? आणि ज्यांनी नाही बघितला त्याने जाऊन नक्की बघा ब्लॉग. आणि ज्यांनी बघितला त्याने कालची भांडणं कशी वाटली ते मला सांगा कमेंटमध्ये. काय विनाकारण भांडणं केली त्या माणसाने, म्हणजे काही गरजच नव्हती. आणि ज्याची भांडणं होती तो तर बोलत नव्हता, ज्याची भांडणं नाही तो उगाच पुढं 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 करत होता. तर शेवटी पोलिसांनी त्याला त्याला शहाणपणा त्याचा दाखवून दिला. तर चला, ज्यांनी नाही बघितलं त्यांनी जाऊन बघा ब्लॉग. सो गाईज, आता मी पोहोचलोय ऑफिसला. भेटू संध्याकाळी आपण डायरेक्ट. बाय. सो गाईज, मी आता सुटलोय 6:30 वाजता. आज पण सुटलोय, कारण की आज पण माझं काम झालं लवकर. सो आज पण लवकर सुटलोय, पण आज नशीब 6:30 वाजता सुटलो, कारण की मी आता चाललोय ठाण्याला. ठाण्याला जसं मी सांगितलं होतं की आपल्याला ते शर्ट पीस आणि पॅन्ट पीस शिवायला टाकायचं आपल्याला जसं पाहिजे तसं. सो आता बघू, चाललोय ठाण्याला. त्यांनी जर दिलं आपल्याला जसं पाहिजे तसं शिवून तर बरं होईल, नाहीतर मग एवढ्या लांब जाऊन फेरी फुकट जायची. सो मी आता आहे घणसोली स्टेशनला. तर सुजल पण आलाय. सो आता आम्ही चाललोय ठाण्याला. त्याला पण कुर्ता शिवायचा आहे आणि मला पण शर्ट पॅन्ट शिवायचं आहे. सो आम्ही आता दोघं पण चाललोय ठाण्याला. गाईज, आता आम्ही आलोय ठाण्या स्टेशनला. सुजल आणि मी आहे. सो आता आम्ही चाललोय टेलरला भेटायला. आता इथनं कसं जायचं काय जायचं माहित नाही, बघू गुगलला टाकू, गुगल मॅप वरती, आणि मग जाऊ. गाईज, मी आता चाललोय बसनी. सुजल आणि मी, माहित नाही, आम्ही तिथं विचारलं स्टेशनला की वर्तक नगरला कसं जायचं, तर त्यांनी सांगितलं की बसनी जायचं. सो आम्ही आता चाललोय बसनी. कुठं उतरायचं काय उतरायचं माहित नाही.
आम्हाला वाटलं की फुकट आहे बस, पण आलं तेवढंच कंडक्टर.
हो, नंतर आम्हाला कळलं कंडक्टर पण आहेत. काढलं आता तिकीट, बघू. सो गाईज, आता आम्ही आलोय वर्तक नगरला आणि गाड्यांचा आवाज भरपूर आहे, त्यामुळे थोडा आवाज कमी येईल. सो आम्ही आता वर्तक नगरला आलोय, पण दुकान कुठे आहे ते आम्हालाच माहित नाही. सो आम्ही आता शोधत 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 जाऊ, बघू.
आमच्याजवळ जीपीएस आहे, पण जीपीएस लाच माहिती नाही की दुकान कुठं.
गाईज, आम्ही आता आलोय ह्या एरियामध्ये, पण आम्हाला दुकान काही सापडत नाही आहे. सो आता आम्ही विचारत विचारत चाललोय, बघू आता.
आता आम्हाला दुकान भेटलेलं आहे. आता आम्ही हे दुकानवाले आहेत, चार्ली म्हणून आहे दुकान शॉप वर्तक नगरला. सो आता आम्ही आता इथं आलोय, बघू. सुजलचं चालू आहे सध्या, माझं अजून पेंडिंग आहे. सो माझं झालं तर आपण निघू. सो गाईज, आता आपल्याला फायनली भेटलेला आहे शॉप आणि शॉपला आपण आता कपडे टाकले शिवायला. सो माप वगैरे सगळं दिलेलं आहे. 16 तारखेला ते देणार आहेत बोलतायत. तर आपल्याला महाडला कधी जायचंय ते माहित नाही अजून. ते फिक्स झालं की आपण 16 तारखेला इथनं घेऊ कपडे, एकदा ट्राय करू. जर कमी जास्त काय वाटत असेल तर मग आपल्याला चेंजेस करायला, पण वाटतंय करून देतील बरोबर, जसं पाहिजे आपल्याला तसं. बघू आता. सो गाईज, आता आम्ही आलोय, मी आणि सुजल आलोय इथं काहीतरी खायला, कारण की भूक लागले.
काय पण पाहिजे.
घरी किती वाजता पोहोचू काय माहित नाही. आता तर वाजलेत 8:45.
चपाती भेटते का बघ ना, डबा भाजी आहे.
तर घरी पोहोचायला कमीत कमी 10 तरी वाजतील.
नको, राहू दे, राहू दे.
सो आता काहीतरी खाऊ इथं थोडस आणि मग आपण जाऊ. तर आम्ही गेलेलो मोमोज खायला, सुजल बोलला की मोमोज नको. मग आता इथे एक तंदुरी वडापाव आलाय. सो आम्ही आता तंदुरी वडापाव खायला चाललोय. काय सुजल?
भाई ते पण पाहिजे. हा बरोबर.
तंदुरी वडापाव खायला चाललो आता आम्ही.
तंदुरी वडा मी तर पहिल्यांदा आलो इथं, ठाणा पहिल्यांदा बघतोय मी.
बघू, मी याला दाखवतोय. आता तंदुरी वडापाव बघा कसं बनवतायत, तुम्ही बघू शकता. तंदुरी वडापाव चालू आहे ते. ते आता सगळं माल मसाला टाकलेला आहे पावामध्ये, वडा वगैरे, आणि आता हे भट्टीवर ठेवले ते तंदुरी वडापाव. बघा, हे अशा प्रकारे तंदुरी वडापाव बनवतात. सो काकी आहे त्यांच्या इथं तंदुरी वडापाव भेटतो वर्तक नगरला. सो आम्ही आता खाणार आहे तंदुरी वडापाव.
केपा जेपी संघटना.
बघा, एवढ्या प्रकारचे वडापाव भेटतात. साधा वडापाव, तंदूर वडापाव, तंदूर पेरी पेरी वडापाव, तंदूर स्मोकी वडापाव, तंदुरी बार्बिक्यू वडापाव, तंदूर चीज वडापाव, तंदुरी पेरी पेरी चीज वडापाव, तंदुरी स्मोकी चीज वडापाव, तंदुरी बार्बिक्यू चीज वडापाव. एवढे सगळे पदार्थ भेटतात एका वडापाव मध्ये. आणि आपण काय खातो? नुसता वडापाव खातो. शिवशंभो तंदुरी वडापाव. सो गाईज, आता मी आणि सुजल वडापाव खायला आलोय. पहिल्यांदा मी ट्राय करतोय तंदुरी वडापाव. याच्या आधी कधी खाल्ला नव्हता तंदुरी वडापाव. सो बघू कसा आहे, मी खाऊन तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे ती. सो गाईज, बघा पेरी पेरी वडापाव. सो बघू आपण आता टेस्ट कशी आहे ती. बघा गरीबाचा पोर खातोय बघा कसा. खाऊन दाखव जरा. <laughs> गरीबाचा पोर घेऊन आलोय मी. आईच म्हणा.
पैसे दिले. सो काही आता आमचं झालंय, आता आम्ही निघालोय घरी. 9:15 वाजले, 9:15. आम्हाला इथंच ठाण्यातच. अजून आता इथनं रिक्षा, वर्तक नगरवरनं रिक्षा पकडून मग आम्हाला स्टेशनला जायचं आहे. स्टेशनवरनं ट्रेन पकडून मग आम्हाला घरी जायचं आहे. भाई साहेब, काहीच बोलाल, ही पद्धत आहे झोपायची. होय.
अशी झोप कधी भेटेल आम्हाला?
होय. हा बघा. तो काही आता आम्ही चाललोय स्टेशनला. आम्ही आता इथनं रिक्षाने चाललोय वर्तक नगर वरून स्टेशनला. बघू आता किती वाजता पोहोचतोय, काय पोहोचतोय. इथला ट्रेन कितीची आहे वगैरे काय माहित नाही. कपडे शिवायचे होते म्हणून एवढ्या लांब यावं लागलं, नाही तर एवढ्या लांब यायला कोण आला असतं एवढ्या लांब.
ठाणे स्टेशन बघा, ठाणे स्टेशन असला वाटते दिवाळी. बघा, दिवाळी दिवाळी आली दिवाळी, ठाणे स्टेशन.
सो आता जस्ट घरी आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवायलाच बसलोय. सो जेवतो पिवतो आणि मग आपण भेटू. सो आज जेवायला आहे पुरी, डाळ, भाजी आणि जिरा राईस. सो या जेवायला. आज लेट झालं जेवायला, 10:45 वाजले आज जेवायला, कारण की मी आज गेलो होतो ठाण्याला कपडे शिलाई टाकायला. सो त्यामुळे लेट झालं यायला. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.